हाय, हॅलो, नमस्कार. मी अर्चना स्वागत करते तुमचं माझ्या Aanpurna चॅनलमध्ये. तर आज आमच्या ह्यांना होता उपवास, तर म्हटलं काय करावं, रोजच आपल्या स्त्रियांचा तर रोजचा प्रश्न आहे, आज भाजीला काय बनवायचे. तर मी आज एकदम साधा सोपा बेत केलेला आहे. हिरव्या मिरच्यांचे फोडणीचे varan आणि दुधी भोपळ्याची सुकी भाजी केलेली आहे. चला तर तयारीला लागूयात. तर अगोदर त्यासाठी मी इथे मी अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे, फक्त दोघांसाठी आहे, थोडी माझ्या मुलासाठी सपक ठेवते मी. आणि एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत, सपाट वाटी आहेत, ते पुरेसे होतात. जर उरले तर मला सकाळी <laughs> तर फोडणीचा भात आवडतोच. तर ह्या स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि आता कुकरमध्ये पाणी घालून त्याच्यात चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता जास्त पाणी घालायचे नाही कुकरच्या खाली, कारण काय होतं नंतर जर ते पाणी वर आलं तर ते आपला पूर्ण भात जो आहे कुकरच्या डब्यामधला तो खाली जाऊ शकतो. तर कुकर लावलेले आहे, जोपर्यंत आपली डाळ आणि तांदूळ शिजते तोपर्यंत इकडे भाजीची तयारी करूयात. तर इथे मी दुधी भोपळ्याचे वरचे साल काढून घेतले होते, आता त्याला बारीक बारीक असे कट करून घ्यायचे. तर बघू शकता असे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत मी, तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसे करायचे तसे तुम्ही करू शकता. तर भाजी ही झालेली म्हणजे ऑलरेडी भाजीची अर्धी तयारी तर झालेली आहे. आता वरणाला फोडणी टाकायची तयारी करून घेऊयात. तर इथे मी चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, एक टोमॅटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर मिरच्यांना बारीक बारीक असं कट करून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही ठेचा करूनही घालू शकता, बट माझ्या मुलाला कसं होतं ना, म्हणजे हिरव्या मिरच्या जास्त खाण्यात गेल्या तर त्याला त्रास होतो, त्यामुळे मी सहसा कट करून टाकते, म्हणजे खाण्यात जाणार नाही आणि आपल्याला काढून टाकता येतील. तर मिरच्या कट करून झालेल्या आहेत, टोमॅटोही कट केलेला आहे. जास्त लसूण मी शक्यतो घालत नाही, तर चार ते पाच पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याला बारीक कट करून घेतलेला आहे. तर वरणाचीही तयारी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता भाजीचीही तयारी झालेली आहे, वरणाचीही झालेली आहे. आता फक्त राहिली आहे कणिक मळून घ्यायची. तर माझ्या माहेरी तर ह्याला उंडा म्हणते, तुमच्या इकडे काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे मी दोघांसाठी आम्हाला पाच ते सहा पोळ्या पुरेशा होतेत. तर इथे मी कणिक घेतलेली आहे, त्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ घातले आणि मऊसूत अशी कणिक मळून घेतलेली आहे. तर कणिक साईडला ठेवूयात आणि इथे भाजीला फोडणी टाकायची आता. तर कढईमध्ये तेल गरम झालेले आहे, त्यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घातले. त्या जिरे आणि मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये थोडासा लसूण घातला आहे लसणालाही छान असा थोडासा लालसर रंग येऊ द्यायचा, म्हणजे जो कच्चा फ्लेवर आहे तो निघून जाईल. त्यानंतर त्यामध्ये हळद घातली आणि जो आपण कद्दू कट करून घेतला होता तो घातला आहे. आता ह्याला छान असं एक ते दोन मिनिटे तेलामध्ये परतवून घ्यायचं. चवीनुसार मीठ घातले आणि कोथिंबीर घातले. तिखट आपल्याला आत्ताच घालायचे नाही, म्हणजे कसं भाजीला जे पाणी सुटते त्या त्या पाण्यामध्येच भाजी शिजून तयार होईल. तर त्यावर झाकण ठेवून आपण दोन ते तीन मिनिटे शिजवून घेऊयात त्याला मंद आचेवर. तर इकडे कुकरही झालेले आहे, भातही छान शिजून तयार आहे, डाळही शिजलेली आहे. तर आता त्याला आटून घेऊयात, म्हणजे पूर्ण एकजीव होईल. तर वरणाला आटून झालेले आहे. इकडे भाजी ही आपली ऑलमोस्ट शिजलेलीच आहे. तर आता ह्या स्टेपला ह्यामध्ये आपल्याला जे काही मसाले तुम्हाला घालायचे ते घालायचे. तर मी शक्यतो जास्त तिखट नाही करत भाजी आणि कमीत कमी जितके मसाले वापरणं होतील तितके मी कमी मसाले वापरते. तर ह्यामध्ये तिखट घातले, थोडासा काळा मसाला घातला आहे आणि दोन ते तीन चमचे सॉरी एक ते दीड चमचा मी इथे कूट घातलेला आहे. तर तो कूट कराळ, तीळ, फुटाणे आणि शेंगदाणे ह्याचा मी करून ठेवलेला आहे. तर बघू शकता मसाले परतल्यानंतर त्याला परत झाकून ठेवले एक मिनिटे आणि आपली भाजी तयार आहे. तर आता वरणालाही फोडणी टाकूयात. इकडे कढईमध्ये तेल घेतलेले आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये मोहरी, जिरे आणि थोडंसं हिंग आणि कढीपत्ता घातला आहे. तर हिंग तुम्ही स्किप करू शकता तुम्हाला करायचे असेल, बट शक्यतो ज्यांना ॲसिडिटी होते त्यांच्यासाठी चांगला पर्याय आहे हा. त्यानंतर त्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या आणि त्याला परतून घ्यायचे. हिरव्या मिरच्या अगोदर घालायच्या, टोमॅटो अगोदर घालायचा नाही आहे, म्हणजे आपल्या हिरव्या मिरच्या छान परततील तेलामध्ये. त्यानंतर टोमॅटो एक दोन मिनिटे परतवून घ्यायचा. छान मऊसूद झाला की त्यामध्ये थोडीशी हळद घालायची. हळद हळद टाकल्यानंतर परत परतवून घ्यायची त्याला आणि आपण जे varan शिजवून घेतलेले होते ते घालायचे. तर तुम्हाला हवे तितकी कन्सिस्टन्सी तुम्ही ठेवू शकता, घट्ट पातळ जसं पाहिजे तसं. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ आणि वरून कोथिंबीर घालायची. परत त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आणि एक कडक अशी उकळी आणून घ्यायची. तर वरणाला उकळी येते तोपर्यंत आपण इकडे पोळ्यांची तयारी करूयात. तर कणिक छान अशी भिजून तयार आहे, मऊसूद झालेली आहे. तर त्यावर थोडे तेल घ्यायचे आणि परत एक वेळेस त्याला छान असं मिक्स, सॉरी म्हणजे <laughs> तुमच्या इकडे काय म्हणते मला माहीत नाही, तर त्याला छान असं मळून घ्यायचं एक वेळेस. आता थोडासा गोळा घ्यायचा. तर तुम्ही कशा पद्धतीने करता ते मला नक्की सांगा. तर आमच्या इकडे तर पोळ्या म्हणजे मी जसं करायला लागले माझ्या लहानपणीपासून माझ्या आईची, तर मी हीच पद्धत बघते की जसं आपण पुरणाच्या पोळ्या करतो तसं कणकीला तेल लावून त्यामध्ये भरायचे लाटी करून. तर अशा पद्धतीने लाटी करून घ्यायची आहे. जास्त शक्यतो कमी पीठ लावायचं, म्हणजे पोळी जास्त लाल होत नाही आणि कमी पीठ लावलं म्हणजे कसं पोळ्यांचं नंतर हातालाही ते पीठ लागतं. तर न मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्ही पोळ्यांना पोळी कशा पद्धतीने करता ते. तर इथे पोळी तयार आहे, जास्त जाडही नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे, मीडियम आहे. इकडे तवाही गरम झालेला आहे. तर नवशिक्यांसाठी तर मुद्दामून सांगत आहे की तुम्हाला वाटतं की पोळी उलथायची कधी, कारण काय होतं एखाद्या वेळेस जर आपल्याला थोडा उशीर झाला पोळी परतायला तर ती पोळी एक साईड जास्त बरोबर भाजत नाही आहे आणि जागजागी कच्ची राहते. तर थोडे बबल्स आले पोळीवर वरून की लगेच आपल्याला परतायची आहे ती पोळी. तर बघू शकता किती छान अशी टम्म फुगलेली आहे पोळी. शक्यतो कुठेही कच्ची राहू देऊ नका. म्हणजे आपल्या बायकांना तर सवय लागलेली असते रोज हातानेच आपल्याला परतायची पोळ्या, बट ज्यांना नाही जमत त्यांनी उलथण्याने कशानेही तुम्ही परतून घेऊ शकता. तर चला पोळीही तयार आहे आणि आपल्या वरणालाही छान उकळी आलेले आहे. तर तुम्हाला आजचा माझा हा बेत कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या ज्या नवीन नवीन रेसिपी आहेत त्या तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर एक वेळेस नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की आजचा बेत तुम्हाला कसा वाटला. Thank.